आंबेडकर यांना पुष्पगुच्छ अर्पण करण्यात येत आहे. तसेच त्यांच्या समवेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पार्टी ऑफ इंडिया कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आजचा जो आपण संविधान सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे, त्या प्रसंगी आपल्याला आपल्या कसबे यांना विनंती.
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व ना-, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपले पोलीस बांधव असतील, नागरिक असतील, जे शहीद झालेत त्यांना आपण Republican Party of India Kothrud मतदारसंघाच्या वतीने मेणबत्ती लावून श्रद्धांजली अर्पण करत आहोत. तरी सर्वांनी.
आज आपल्या लोकशाहीमध्ये, भारताच्या लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. याच दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी संविधान सभेने आपलं जे आपण सर्व ज्याच्यावरती चालतो सगळं भारत, ह्या संविधान जे कॉन्स्टिट्यूशन आहे अत्यंत पवित्र असं आपल्याकडं जे लॉ आहे, सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा लॉ किंवा कायदा ते भारताचं संविधान आहे. सर्वांनी त्याचं वाचन केलेले उद्देशिकेचं, तर ते संविधान आज रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या सर्व ह्याच्यातून आपल्याला संविधान मिळालेलं आहे. आणि हा तो दिवस आहे आज. त्याचं वाचन आणि त्याचे अ, अ, जाणीव आपल्या सर्वांना व्हावी म्हणून महाराष्ट्र शासनाने सुद्धा सर्व सर्व ठिकाणी, सर्व शासकीय कार्यालयामध्ये किंवा सर्व ठिकाणी आज वाचन दिन होता उद्देशिकेचा. तो सकाळी सुद्धा आमच्याकडे अ, तो अ, सारसबागेत पार पडला आहे. आज या ठिकाणी सर्वांनी आयोजित केला, त्याबद्दल सर्वांचं मी अ, अगोदर अ, तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि ही जी आपली राज्यघटना आहे याच्यावर सर्व कायदे कानून देश सगळा चालतो आणि या सर्व घटनेला आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की सर्वांनी त्या घटनेचा सन्मान केला पाहिजे, त्याला प्रकट केलं पाहिजेत आणि ह्याच घटनेमुळं आपल्या भविष्यामध्ये आपल्या पुढच्या पिढ्यासुद्धा त्याच्यात प्रगती करणार आहेत. तर प्रथमतः ह्या दिनानिमित्त आपल्या सर्वांचं अ, सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. दुसरी ह्या दिवसाची एक दुसरी घटना की आपल्याकडे आपल्याला माहीत दुःखद घटना झालेली आहे की सव्वीस अकरा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली आपल्या मुंबईवरती एक भयानक असा दहशतवादी हल्ला झाला होता. त्या हल्ल्यामध्ये आपले पोलीस खात्यातले सर्व वरिष्ठ अधिकारी काय होते, अ, स्वर्गीय अशोक अ, कामठे सर असतील किंवा बाकी सर्व अधिकारी कर्मचारी असतील, यांनी आपल्या अ, दहशतवादी हल्ल्यामध्ये स्वतःचं बलिदान दिलं आणि ह्या मुंबईला दहशतवादी हल्ल्यापासून वाचवण्याचा प्रयत्न केला आणि वाचवले त्याला. तर तो सुद्धा आज एक स्मृतिदिन त्यांचा आहे. आपण सर्वांना विनंती की त्या दिनानिमित्त सुद्धा सर्वांनी एक दोन मिनिटं त्यांना अ, उभे राहून त्यांना श्रद्धांजली आपण अर्पण करूयात. Thank you.
Republican Party of India Ramdasji Athawale गट कोथरूड मतदारसंघामध्ये भारत भोसले अध्यक्ष या कार्यक्रमाला संविधान दिनाचा कार्यक्रम आपण गेल्या दोन वर्षापासून आपण या ठिकाणी राबवत आहे. हे संविधान दिन आपण सर्व घराघरात पोचलं पाहिजे, अशा तळागाळात पोचलं पाहिजे. या ठिकाणी सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व त्या आनंदनगर भागामध्ये गेल्या दोन वर्षापासून आपण हा कार्यक्रम आपण राबवत आहोत. तरी सर्व पत्रकार आणि आपले सगळे कार्यकर्ते या ठिकाणी दरवर्षी कार्यक्रम थाटामाटामध्ये जोमामध्ये आपण साजरा करत असतो. तरी सर्व तळागाळामध्ये कार्यक्रम संविधान हे घराघरात पोहोचलं पाहिजे या वतीनं मी जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव सौ मायादेवी प्रकाश पोस्ते, कोथरूड महिला आघाडीचे अध्यक्ष. आज सव्वीस अकरा आपल्याला हा अविस्मरणीय क्षण आहे. सव्वीस अकरा संविधान दिन आहे. त्यानंतर आपला जो घडून गेलेला हल्ला त्याच्याबद्दलही आपण आज श्रद्धांजली वाहिले. सर्व आरपीआय सदस्य, महिला आघाडी सर्वजण येऊन यांनी व्यवस्थित एक कार्यक्रम सादर केला. घराघरात संविधानाचं वाचन झालं. आज दिवसभर सर्व शाळांमध्ये वगैरे सगळीकडे संविधानाचे वाचन झालेले आहे. त्यानंतर आपल्या इथे कार्यक्रमाला उपस्थित सर्व महिला अध्यक्षा लक्ष्मीताई, ज्योतिताई, देशमाने साहेब सर्वांनी येऊन संविधानाचे वाचन केलेले आहे. कदम साहेब.
आणि आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय भीम. मी डॉक्टर सहदेव रामचंद्र पवार. सव्वीस अकराच्या शहीद दिनाबद्दल आणि संविधान या दिनाबद्दल अ, या दोन्ही गोष्टीला मी नतमस्तक होऊन आजच्या कार्यक्रमाचे अ, नियोजन दामोदरे साहेब, मराठे साहेब आणि माझे इतर मान्यवर आर पी I संघाचे अध्यक्ष आठवले साहेब यांच्या वतीने मला संधी मिळाली आणि अ, आज घरोघरी संविधान आणि प्रत्येक माणसाच्या मनात, तनात, कार्यात, भक्तीत आणि देशाच्या अ, मातृभूमीच्या चरणी हे संविधानाचं अ, क- कार्य, पवित्र कार्य करून अ, या कार्याला खूप शुभेच्छा देत आहे.